नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे का कालच आपण शेतकऱ्यांची बातमी दाखवली होती. जुन्नर तालुक्यातली ही धना व्यापारी धना शेतकरी आहे, तर त्या शेतकऱ्यांकडून एक व्यापारी येतो, त्याचं नाव गणेश गव्हाणे नावाचा उरळी कांचनचा तो व्यापारी. तर तो येतो आणि त्याचा धना ठरवतो, माल घेऊन जातो, परंतु उद्या देतो परवा देतो असं करून जवळपास आज 1.5 वर्ष झालं पैसे त्यांनी दिले नाही. लाखो रुपये त्यांनी फसवणूक केली आणि त्याच्यामध्ये एक मध्यस्थी देखील होता अशोक भगत नावाचा खानापूरचा. हे शेतकऱ्यांनी आपल्या JUNNAR TIMESशी संपर्क साधला आणि त्यांची सगळी हकीकत आपण JUNNAR TIMESच्या माध्यमातून दाखवली होती. आणि आनंदाची बाब म्हणजे आज खूपच म्हणजे तेच सांगतील त्यांच्या तोंडून वाणी साहेब.
हां, नमस्कार सर, उदय साहेब, तुम्ही बातमी दिली आणि त्या बातमीला यश आलं. म्हणजे तुम्ही आमच्यासाठी जे अति तळमळतेने शेतकऱ्यांसाठी लढला त्याबद्दल तुमचे पहिल्यांदा आभार मानतो. तुमच्या बातमीमुळं असा इम्पॅक्ट झाला की आम्हाला ते पैसे आले, पैसे आले, मला आले आणि काही शेतकऱ्यांना 25-25% रक्कम दिलेली आहे आणि ती राहिलेली रक्कम परत ते 20/11 ह्या तारखेला देणार आहे.
आले का?
आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन भाऊ थोरवे यांनीसुद्धा या प्रकरणासाठी आम्हाला खूप मदत केली, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो.
त्यांचेही आभार, त्यांचे आभार.
हां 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 हा, ऑनलाईन मला पैसे मारले.
मला दाखवतो किती रुपये आले. ऑनलाईन मारले ना? फोन केला का आधी त्यांनी काय?
हा, ते कालच्या धरून मला फोन करत होते, ते मला फोन करत होते, फोन याच्यासाठी करत होते का तुम्ही त्यांना बातमी मागं घ्यायला सांगा. तर मी म्हटलं मी बातमी मागं घेणार नाही, मला माझे पैसे आल्याशिवाय मी बातमी मागं घेणार नाही. तर ते रात सकाळी पण मला त्यांचे सकाळ धरून फोन आले. मग त्यांचे ते मध्यस्थी होते अशोक भगत आणि दप्तरे, हे सुद्धा सकाळ धरून माझ्या मागच होते. 20,000 घ्या, 25,000 रुपये घ्या. त्याच्यावर पेट्रोल पंपावर HPच्या ते मला म्हटले इथं भेटा, मी भेटलो तिथं त्यांच्यात माझ्या थोडी बाचाबाची झाली. ते मला म्हटले 20,000 पाठवतो, तुम्ही पैसे घ्या. म्हटलं मला 20,000 मान्य नाही, माझे जेवढे पैसे आहे तेवढे पाठवा तरच मी हे करीन. त्याच्यानंतर त्यांनी मला माझे 1,25,000 रुपये पाठवले. तुम्हाला ऑनलाईन स्क्रीनशॉट पण आहे.
कोणाच्या खात्यावरून मारले?
गणेश गव्हाणेच्याच खात्यावरून वाढले त्यांनी.
ओरिजिनल?
हा, ओरिजिनल.
हिस्टरीमध्ये असेल,
हे बघा,
दाखवा.
नाही नाही, हे नाही.
500 रुपये आले का नाही पैसे?
गणेश किसन गव्हाणे 80,000 रुपये मारले आणि त्याच्यानंतर त्यांच्या मिसेसच्या अकाउंटवरून मारलेत कल्पना गणेश गव्हाणे, असे 45,000 रुपये त्यांनी मारलेत. तर असे 1.25 लाख रुपये मला आलेले आहेत.
असे 1.25 लाख आले.
आणि बाकीचे जे शेतकरी होते माझ्याबरोबर काल, तर शिंदे एक होते, तांबे एक होते आणि चव्हाण होते, असे यांना त्यांनी 25-25 हजार रुपये दिलेले आहे.
मग आता काय करणार?
आता हां, आता तो सोडवायचा सणा सोडवायचा, आता तो सोडवायचा.
बायकोचा दागिना सोडवणार.
हां, आणि त्याच्यानं आता त्यांनी परत आम्हाला सांगितलेलं आहे राहिलेले पैशासाठी 20/11 या तारखेला तुमचे राहिलेले पैसे देतो.
ठीक आहे. तुमचे किती आले?
25.
आले का?
हे काय आले ना,
किती दिवस थकले होते?
थकले म्हणजे 4-5 महिने होते ते तुमच्या याने आले आणि थोरे साहेबांच्या याने यश आलं चांगले.
दाखवा.
हे काय
आमचं काही नाही काय.
नाही, ती एंट्री दाखव ना. 25 दिले ना?
25 25 त्या बाबांचे 25.
बरं, ते दुसरे बाबा होते ते बघा, ते सफारीवाले.
हे काय त्यांचे माया याच्यावरती मारलेत ना,
हा हा हा, त्या बाबांचे
मग ते तुम्ही त्यांना 25 देणार, बाकीचे कधी देणार?
त्यांना आता देणार, त्यांना देणार आता. बाकीचे 20/11
चला, तुम्ही धन्यवाद. तुम्ही शेतकऱ्यांच्या समस्या वेळोवेळी जाणून घेता आणि तुम्ही सगळे प्रयत्न केल्यामुळे आता हे यश मिळाले.
नाही, खरं तर JUNNAR TIMESलाच मला या ठिकाणी धन्यवाद द्यायला लागते. संदीप शेठ, जर तुम्ही जर काल जर ही जर बातमी केली नसती तर हा संदेश त्या व्यापाऱ्यापर्यंत गेला नसता. आम्ही मग बोलतोय का बा यांचे पैसे गुंतले ते आले पाहिजे, पण त्याला काहीतरी नाक दाबल्याशिवाय काही तोंड उघडत नाही. आणि काल तुम्ही या ठिकाणी आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ दिला. ह्या माणसाचे काल म्हणजे काल अशी परिस्थिती होती, काल जर तुम्ही जर बातमी केली नसती तर तो माणूस तुम्ही पाहिलं त्यांनी त्याचे बायकोचे दागिने गहाण ठेवले होते, म्हणजे सौभाग्य गहाण ठेवलं होतं त्या माणसाने. त्या माणसाचं सौभाग्य आज खरं तर तुमच्यामुळे त्या ठिकाणी सुटलेलं आहे. खरं तर त्या व्यापाऱ्याने त्याला सुद्धा विनंती आहे का बाबा तुझ्याकडे जेवढे तुझ्या खिशात जेवढे पैसे आहेत तेवढाच व्यापार कर, शेतकऱ्यांचा बळी काही तू घेऊ नको. शेतकरी फार अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांचा तळतळाट घेतलेला व्यापारी कधी मोठा झालेला नाही. त्याला साधारणतः त्या याच्यापुरतं सुख असेल त्याला भेटन, काय महिनाभर भेटन, 2 महिने भेटन, वर्षभर भेटन, तो कोटी 2 कोटीची 10 कोटीची इस्टेट करीन, पण शेतकऱ्यांचा तळतळाट कोणी घेऊ नका. कांद्याच्या बाबतीत सुद्धा मला तेच सांगायचे संदीप शेठ, जे कांद्याचे पैसे तालुक्यातले जे व्यापाऱ्यांनी जे गुंतवलेत ना, अडवलेत ना, त्यांना सुद्धा विनंती आहे, बाबांनो तुम्ही या व्यापाऱ्याचा आदर्श घ्या. आदर्श घ्या म्हणजे त्यांनी पैसे पाठवले, पैसे राहिले होते, तुमच्याकडे सुद्धा इस्टेट आहे, तुम्ही उगाच याचे त्याच्यावर नाव करा, त्याची याच्या नावावर करा, तुम्ही लाडी लाबाडी करू नका. ते शेतकरी गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे द्या, ते शेतकऱ्यांचा दुवा तुम्हाला भेटेल. त्यांनी दुवा जर गेली तर तुमचा 5 लाखाचा व्यापार असेल तो 10 लाखाचा होईल, 25 लाखाचा होईल, परंतु ते शेतकऱ्याचे पैसे तुम्ही पहिल्यांदा द्या, अशी तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला तुमचीसुद्धा भरभराट होईल, पण शेतकऱ्याला बुडवू नका. शेतकऱ्याला जर बुडवलं, शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी खंबीर आहे आणि हे शेतकऱ्यांनी आज दाखवून दिले आणि तुम्ही पण दाखवून दिले का बा शेतकरी संघटना आणि बातमीदार हे दोन्ही जर व्यवस्थित जर असेल तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळतो.
पण आता किती लोकांना, 1 2 3 लोकांचे आलेत, अजून किती आलेत?
अजून 14 जणांना यांचं नील केलं.
यांचा नीलच केलं.
नील नाही अजून बाकी आहे ना,
यांचे तुमचे काय आहेत का?
एक एक पंचवीस दिले ते.
का सोडून दिली? एक 91 होते ना?
हा, एक 91 होते. तर तो मला म्हटला आज तुला 1.25 देतो आणि एवढ्या 25मध्ये तू ॲडजस्ट करून घे 1,25,000मध्ये.
मग झालं का तुमचं सेटलमेंट?
हां, मी म्हटलं चालेल, मला 1.25ची गरज आहे, आता 1.25 द्या.
मग आता एक राहिलेले पैसे माफ
20.
ते 20/11ला देतो म्हटला, पण आले तर देतो म्हटला.
नाही दिले तर मग?
नाही दिले तर आहेच ना आम्ही परत.
नाही, असं नाही चालणार.
हां हां
नाही दिलं तर असं नाही. जोपर्यंत तुमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत शेतकरी संघटना तुमच्या पाठीमागं खंबीर आहे.
हां हां.
तुम्ही काही असं नाही, तुमचे घामाचे पैसे आहेत, घामाचे पैसे ते प्रत्येक शेतकऱ्याला मिळालेच पाहिजे. त्याच्यामुळं यांचे पण येत 20 तारखेला 20/11 देतो म्हटले. त्या दिवशी खरं तर ते पुढं पुढं ढकले होते. त्यांना म्हटलं जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याचे पैसे भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. तुम्हाला काय आमच्यावरती जे काय करायचे ते करा, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या घामाचा पैसा आहे, त्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. याला साक्षीदार अजित भाऊ आहेत, वाणी पण आहेत. बरं,
बरं सांगा आता.
1,25,000 दिलेले आहे, 66,000 बाकी आहे आपले, ते 20/11ला देऊ असे म्हटलेत ते.
असं म्हटले का ते?
नाही म्हणले माहिती त्यांना.
मला एक सांगा, अशोक भगत आता काय विषय त्यांचा?
अशोक भगतचा विषय असा आहे का तो इथं मध्यस्थी होता, म्हणजे जो गणेश गावाने तो माल घ्यायचा आपल्या जुन्नर तालुक्यात आणि तो त्याच्या थ्रू इथं शेतकऱ्यांना पैसे म्हणा किंवा चेक म्हणा अशा प्रकारे तो देत होता.
Manager type.
हा मॅनेजर थोडक्यात तो त्याच्याकडं कामाला होता, दप्तरे आणि तो अशा प्रकारे. तर त्यांनी काल फोन केल्याच्या नंतर ते सकाळ धरून आमच्याकडे आले आणि त्यांनी त्यांना फोन करून व्यापाऱ्याला आमचे फोन आले आणि त्यांनी त्याला पैसे आम्हाला मारायला लावले.
म्हणजे भगतांनी त्यांच्याकडे हे केला का पैसे देऊन टाका असं म्हणणे.
हा पैसे, आणि गणेश गावानींचा पण आम्हाला फोन येत होता, फक्त ते काय म्हणत होते कमी पैसे घ्या, तर आम्ही म्हटलं आम्ही कमी पैसे घेणार नाही, आमचे जेवढे अमाऊंट आहे तेवढे आम्हाला पाहिजेत.
आता ते भगत बद्दल काय तुमची तक्रार आहे का?
नाही, भगतबद्दल काय तक्रार नाही आता.
तुम्ही आरोप केले ते काल, भगत त्यांचा फोटो दाखवला वगैरे,
नाही, आरोप आपण केले नाही. आरोप कशासाठी, हे आपल्या तालुक्यातली माणसं आहे, हे तालुक्यातल्या माणसांनी आपल्या तालुक्यातल्या माणसांसाठी लढलं पाहिजे किंवा त्यांची फसवणूक नाही केली पाहिजे.
काय सांगाल? आता तुम्ही जो पोलीस स्टेशनला अर्ज दिला फसवणुकीचा, समजा पैसे सगळे मिळाले तर माग घेणार का
हां हां, सगळे पैसे मिळाल्यावर मागे ना, अजून पैसे बाकी आहे.
तुम्ही?
आम्ही पण ना.
सगळे पैसे मिळाले.
हा.
काल पण पोलीस स्टेशनला गेलो होतो आम्ही. अवचर साहेबांसंग त्या ठिकाणी फोनवरून बोलणं झालं. त्यांनी सोमवारी बोलवलं पण होतं त्यासाठी. आता यांचे पैसे भेटले, राहिलेले पैसे ज्यावेळेस त्यांची सर्वांची भेटतील त्यावेळेस तो अर्ज त्या ठिकाणी मागे घेतला. पण तालुक्यातील धना जे पिकवतात ते शेतकऱ्यांना माझी विनंती आहे पुन्हा का बा आपला माल आहे ना, आपल्या मालाचे पैसे मार्केटला ना, किंवा तुम्ही माल जागेवरती दिला तर त्याचे पैसे जागेवरती घ्या आणि मगच गाडी. अजून तालुक्यातले अजून बरेच व्यापारी आहेत संदीप भाऊ, का बा त्यांनी पैसे ठेवलेले आहेत तर ते व्यापाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही त्या शेतकऱ्याचे पैसे ना, भले तुमच्याकडे एक रक्कमी नाही आले, थोडे थोडे करून त्या बिचाऱ्याचे पैसे देऊन टाका, तुम्हाला धंद्यामध्ये भरभराट होईल त्या ठिकाणी, पण शेतकऱ्याला ठेवू नका.
शेतकऱ्याला उपाशी जर मारलं तुम्ही तर तुम्ही उपाशी मारशाल, एवढं ध्यानात ठेवा.
शेतकऱ्याला उपाशी मारलं तर तुम्ही देखील उपाशी मारशाल, शेतकऱ्याचा तळतळाट बरा नाही असं शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि माझी विनंती आहे त्या गणेश गव्हाणेंना, गव्हाणे साहेब आता ठीक आहे, धन्यवाद, तुम्ही हे सर्वांचे पैसे आता दिलेत, काही काहींचे देणे बाकी आहेत, ते बाकीचे पैसे देऊन टाका. आणि मला अनेक फोन आलेले आहेत त्याबाबत, ह्या गव्हाणेकडून काय झाले ते कमेंटवरून तुम्हाला अंदाज कालच्या आलाच असेल. तर समजा इथलेच नाही तर बाकीचे शेतकऱ्यांचे काही पैसे असेल तर बाकी तर त्या गव्हाणेने देऊन टाकावी. आणि जुन्नर टाईमच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळी काही सर्वसामान्यांच्या अडचणी गाराणं ते दाखवत असतो, कोणत्याही दबावाला बळी न पडता. तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी जुन्नर टाईमला सबस्क्रायबर, मी तर कधी सांगत नाही, परंतु माझी विनंती जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि जसं सांगितलं का तुम्ही थेट मार्केटमध्ये माल विका, अशा ह्या व्यापाऱ्यांच्या नादी लागू नका. 10पैकी सगळे 10 चांगले नसतात, त्यातले 2-3 भंगार बी असतात, लफंगे असतात, पैसे द्यायला मग टाळटाळ शेतकऱ्याला मग मनस्ताप होतो, शेतकऱ्यावर दादागिरी होती. परंतु जुन्नर टाईमच्या आपल्या सगळ्या दर्शकांनी ते व्हिडिओ एवढे पाहिले, एवढे त्याचे व्हायरल झाले, हे सगळं दर्शकांमुळं झालं आणि तो विषय तिथपर्यंत पोहोचला आणि आता या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळत आहे.
खरं तर सगळेच व्यापारी चुकीचे नसतात, पण करतो एक जण, 10 जण चांगले असतात, पण एकामुळं तर डाग सर्वांना लागतो. त्याच्यामुळे सर्वांनी बाकीच्या व्यापाऱ्यांनी जो कोणी व्यापारी चुकीचा व्यवहार करायचा त्याला सांगा का बा चुकीचा व्यवहार बाबा करू नको, तुझ्यामुळं आम्ही आमचं नाव बदनाम होतंय, याची त्यांनी काळजी घ्यावी.
नक्कीच ते काळजी घेतील. JUNNAR TIMES Junnar.